नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो थंबनेलवरनं तर तुम्हाला कळालंच असेल की नक्की विषय काय आहे. तर मित्रांनो, विठ्ठल नानांनी नाग्याची विक्रमी विक्री केलेली आहे. तर मित्रांनो, आत्ता मागील दोन दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता की विठ्ठल नानांनी बदलाची विक्रमी विक्री केली. त्यानंतर न दोनच दिवसानंतर नाग्याची ही विक्री आत्ता ब- आपल्याला बघायला भेटली. तर नाग्या हा कोणाला दिला याचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूयात. तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, नाग्या हा वजीर ग्रुप वाकुर्डी, आनंद आनंदराव नाना वाकुर्डी अं, यांना यांनी विक्रमी विक्री त्यांनी घेतलेली आहे. तर मित्रांनो, आत्ताच दोन दिवसापूर्वी एक नंदी विकलेला विठ्ठल नानांनी, आत्ता लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच हा नंदी पण विकला. तर त्याचं नक्की नेमकं काय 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 कारण असेल का अं, विठ्ठल नाना आपले नंदी विकत आहेत? तर अखंड महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की विठ्ठल नाना काय संन्यास घेत आहेत का बैलगाडी क्षेत्रातनं? तर असं काही होणार नाही, कारण विठ्ठल नानाचा तेज आहे अजून त्यांच्याकडं खंबीरपणे आहे, मैदान गाजवतोय तो. तर नक्कीच ते विठ्ठल नाना तेजाला घेऊन मैदान मैदान गाजवायला सज्ज झालेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला इथं फोटो टाकतो, फोटो बघून तुम्हाला समजेल की विक्रमी विक्री नक्की झाली की नाही, बॅनरवरून तुम्हाला समजेल.